रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणाला असा विषय सांगणार आहे की ज्याची जी क्षमता आहे त्याप्रमाणे त्याच्यावर ओझं लादवा. प्रत्येकांचा बुद्ध्यांक वेगवेगळा असतो आणि जर तुम्ही त्या बुद्ध्यांकापेक्षा जास्त ओझं लादलं तर त्याला यश मिळत नाही समोरच्याला. आणि म्हणून त्याच्यावर जो श्लोक आहे, सुभाषित आहे, ते किती मार्मिक, समर्पक, सात्विक आणि तात्विक आहे ते बघा. लवकुशांच्या कुशाग्रबुद्धीमुळे आपला टिकाव लागत नाही, म्हणून अगस्त्य ऋषींकडे वेदांत शिकण्यासाठी आलेली आत्रेयी काय म्हणते ते बघा. श्लोक: वितरति गुरुप्राज्ञे विद्या यथैव तथा जडे न खलु तयोर्ज्ञाने शक्तिं करोति अपहंति वा भवति च पुनर्भूयान् भेदः फलं प्रति यत्तथा प्रभवति शुनिर्बिंबोद ग्राहे मनिर्ण मृदांचयः. वितरति गुरुः प्राज्ञे विद्या यथा एव तथा जडे. प्रत्येक गुरु प्रामाणिकपणाने आपल्या विद्यार्थ्यांना विद्या शिकवीत असतो, पण जे विद्यार्थी असतात ना ते प्रत्येक वेगवेगळ्या बुद्ध्यांकाचे असल्यामुळे काही हुशार होतात आणि काही नापास होतात. त्याचं कारण काय आहे तर ते आत्रेयी या श्लोकामध्ये सांगते की हा दोष गुरूंचा नाही आहे, हा दोष आमचाच आहे, म्हणजे विद्यार्थ्यांचा आहे. कारण प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळी असते. एकाच हाताचे 5 बोट आहेत ना, तर हे प्रत्येक वेगवेगळे आहेत. 5 पांडव कुंतीचे, पण धनुर्धारी अर्जुन झाला, बाकीचे नाही झाले. प्रत्येकांची बुद्धी, प्रत्येकांची क्षमता वेगळी असते. 2 प्रकारची क्षमता असते. एक असते शारीरिक क्षमता, त्याप्रमाणे त्याला ओझं दिलं पाहिजे. उगीच हत्तीचं ओझं मुंगीवर घालून नाही चालत, तर ज्याप्रमाणे त्याची क्षमता असते तसंच त्याला दिलं पाहिजे. म्हणून आत्रेयी म्हणते, वितरति गुरुः प्राज्ञे विद्या यथैव तथा जडे. गुरु सगळ्या विद्यार्थ्यांना सारखी विद्या शिकवीत असतो वर्गामध्ये, पण प्रतिफलित काहींची होते आणि काहींची होत नाही. न खलु तयोर ज्ञाने शक्तिम करोती अपहंती वा. गुरु काहींची शक्ती कमी करतो आणि काहींना जास्त होतो, असं काय होत नाही आहे.
तर विद्यार्थ्यांची जी बुद्धी जर त्यांची तेज असेल, कुशाग्र असेल, कुश एक गवत आहे आणि त्याला असं टोक असतं बघा, म्हणून कुशाग्र बुद्धीचे मुलं आहेत असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या गवताच्या कुशाग्रतेवरून ती कुशाग्र बुद्धी असं पुढे आलेलं आहे. तेव्हा कुशाग्र बुद्धीचे काही विद्यार्थी असतात आणि काही मंद बुद्धीचे असतात. प्रत्येकांचा बुद्ध्यांक वेगळा असतो. जशी शरीर क्षमता पाहून ओझं द्यावं तसं बौद्धिक क्षमता पाहूनच त्याला तो विषय दिला पाहिजे आणि तरच तो त्या आपल्या विषयामध्ये उत्तीर्ण होतो. त्याला उदाहरण फार छान दिले, न खलु तयोः ज्ञाने शक्तिम करोती अपहंती वा. गुरु कोणाची शक्ती जास्त देतो आणि कोणाला कमी देतो असं होत नाही आहे. पण प्रभवती सुचिरबिंबोद ग्राहे मनिर्ण मृदांचया. खापर एका हातात धरलं आणि एका हातात जर आरसा धरला तर आरशामध्ये आपलं प्रतिबिंब दिसतं, खापरात नाही. पण आरसा आणि खापर मातीचंच असतं, ही शुद्ध माती असते आणि त्याचा आरसा बनवलेला असतो आणि ही माती एकदम मातीच असते ओरिजिनल, आणि म्हणून त्याच्यात आपलं प्रतिबिंब नाही पडू शकत. तसं बुद्धी कुशाग्र असणं म्हणजे शुद्ध बुद्धी आहे, निष्ठावंत बुद्धी आहे, ज्याचं ज्ञान आणि ज्याचं हे असं प्रभावी अशा प्रकारची बुद्धी असते, त्याच्याच बुद्धीमध्ये ज्ञान जास्त प्रतिफलित होतं. ढेकळामध्ये नाही किंवा खापरामध्ये प्रतिबिंब नाही पडत, तसं असतं. आणि म्हणून पर्जन्य पडावे आपुल्या स्वभावे, आपुलाल्या दैवे पिके भूमी. तुकाराम महाराज म्हणतात पर्जन्य आपल्या स्वभावाप्रमाणे सगळ्यावर सारखा पडतो, पण भूमी पिकताना प्रत्येकाचं पीक वेगवेगळं असतं. काही चोपन जमीन असते, काही खारफट असते, काही माळरान जमीन असते, काही खडकाळ जमीन असते, त्याप्रमाणे ते पीक पिकत असतं. तो दोष पावसाचा नाही आहे, तसा गुरुचा तो दोष नाही आहे, तो दोष आहे त्या शिष्यांचा, विद्यार्थ्यांचा. पावसाचा दोष नाही, तो जमिनीचा दोष हा पिकाच्या बाबतीमध्ये आहे. संतांनी ते उदाहरण दिलेलं आहे. नाथाच्या घरी काम करणारा गावबा भाजी चिरता चिरता काय घरातले काम करता करता नाथांचं भागवत आणि नाथांचं रामायण वगैरे सगळं ऐकायचा. जेव्हा नाथ महाराज गेले तर राहिलेलं भावार्थ रामायण अर्ध गावबाने लिहिलं. म्हणजे शाळेतनं जाणारा मुलगासुद्धा त्याची बुद्धी कुशाग्र आणि पवित्र असल्यामुळे, स्वच्छ असल्यामुळे ते प्रतिफलित झालं. हरिपंडितांना तिकडे शिकायला लावावं लागलं काशीला, तर त्या गावबाला काय करावं लागलं नाही, कारण हा बुद्धीचा फरक आहे. आणि तो फरक जाणून म्हणून प्रत्येकाची क्षमता तपासा, मग ती शारीरिक असेल किंवा बौद्धिक असेल.
एक ग्रहणशक्ती असते आणि दुसरी धारणाशक्ती असते. या त्यांच्या शक्त्या तपासा आणि त्याप्रमाणे संत म्हणतात त्याप्रमाणे करा, निश्चित तुमच्या पाल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अधिकार तैसा करो उपदेश. संत म्हणतात जसा अधिकार असेल तसा आम्ही उपदेश करतो. उगीच सामान्य बुद्धीच्या माणसाला वेदांत शिकवीत बसलो आपण, का ज्याला नीट अजून शुद्ध लेखन जमत नाही त्याला अगदी कौमुदीचे मोठे मोठे व्याकरणाचे ग्रंथ शिकवायला लागलं तर ते त्याला झेपणार नाही. त्याला झेपतंय का ते बघा, त्याच्या अगोदर तपासा बुद्धी. आणि म्हणून संत म्हणतात की आम्ही मात्र तसंच करतो. अधिकार तैसा करो उपदेश. जसा अधिकारी असेल तसा आम्ही उपदेश करतो. मग तो कर्माचा अधिकारी असेल, उपासनेचा असेल, ज्ञानाचा असेल, त्याच्या अगोदर आम्ही कुवत पाहतो आणि मग आम्ही त्याला तसा उपदेश करतो. साहे ओझे त्यास तेची देवो तेची देवो, अधिकार तैसा करो उपदेश. त्याला ओझं सहन होतंय का, म्हणजे ते बौद्धिक ओझं आहे, ज्ञान हे बौद्धिक ओझं आहे आणि शरीराचं हे वेगळं ओझं आहे. तर दोन्ही क्षमता तपासा आणि त्याप्रमाणे मग त्याला ते द्या, मग तो यशस्वी होणार. तशा दोन्ही स्वतःच्या पण तपासून घ्या आणि त्याप्रमाणे आपलं शक्य आहे का, योग्य आहे का, आवश्यक आहे का हे ठरवा आणि मगच ते कर्म करा. त्या कर्मातच आपलं यश लपलेलं आहे. ते यश जर मिळवायचं असेल तर आपण आपली बुद्धी, आपली शरीर क्षमता, आपल्या पाल्याची शरीर क्षमता, त्याची ग्रहणशक्ती, धारणाशक्ती हे तपासा आणि मग तुम्ही त्याला द्या आणि आपलंही तपासून घ्या, तरच आपलं जीवन यशस्वी होईल, आनंदमय मंगलमय होईल. हा व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.